नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. तर सावळेची जणू सावली या मालिकेच्या नऊ जानेवारीच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. सावली अमृताशी बोलत असते आणि सारंग ऐकतो आणि म्हणतो, नीट लक्षात ठेव, हे जे काही तुमचं चाललंय ना, मी तुझ्या जवळ येईन असं कधी होणार नाही. तो आता रागाने बाहेर जातो. सावली पण त्याच्या मागे मागे जाते आणि बघते तर तो बाहेर बसलेला असतो. ती आता जाते आणि सारंग समोर शेकोटी करते. हा तिचा प्रेमळ स्वभाव बघून पुन्हा सारंग हळवा होतो आणि मनात म्हणतो की माझं काही चुकलंय का? कारण सावलीबद्दल आतापर्यंत जो जो विचार करत आहोत तो सगळाच खोटा ठरतोय. म्हणजे सावलीबद्दल मी एक ग्रह करून घेतला आणि त्याच पद्धतीने तिच्याशी वागत राहिलो. पण या सगळ्यामध्ये तिची काही चूक नाही, कारण जसं अचानक लग्न झालं तसंच तिचं पण झालं. तिने सगळ्यांना समजून घेतलं, पण मी नाही. कदाचित गरिबीमुळे तिच्याकडे नव्हता. आता शेकोटी चांगली पेटवते आणि सावली जायला लागते. सारंग लक्ष जातं तर सावलीचा पदर जाळावर असतो. तो मोठ्याने ओरडतो. सावली पळतच येते आणि तिच्या तिला स्वतःकडे ओढते. आता सावली अगदी सारंगच्या जवळ असते आणि दोघे एकमेकाकडे बघत असतात.
तर प्रेक्षकांनो, हे पुढे प्रेमात पडतील का हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग आहे. हे पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला पुढील भाग अगोदर पाहता येईल. तोपर्यंत पाहत रहा फिल्मी बायोग्राफी यूट्यूब चॅनल. धन्यवाद.